तर बघा, आपण स्वीट होममध्ये जर गेलो तर लहान मुलंच काय, मोठ्या माणसांनासुद्धा पहिला आपला स्वीटमधला आवडीचा पदार्थ म्हणजेच पेढा. कारण म्हणतानाच आपण पेढा बर्फी असं म्हणतोच पहिल्यांदा. तर आता तोच पेढा सर्वांच्याच आवडीचा असतो. पण कधी त्यातला जो खवा अगदी ताजा असेल किंवा पेढे जेव्हा अगदी ताजे असतील तेव्हाच तो चवीला पण छान लागतो. पण त्याची पण शाश्वती नसते, कारण स्वीट होममध्ये आपल्याला कधी केलेला असतो किंवा त्यामध्ये काही भेसळ आहे का हे आपल्या लक्षात येत नाही. पण मग असे भेसळयुक्त किंवा बाहेरून आणून खाण्यापेक्षा जर आपण घरी केले तर, आणि त्यात स्वीट होममध्ये सर्वच स्वीट जे असतात किंवा जे पदार्थ असतात सर्वच साखरेचे बनलेले असतात. साखर ही आपल्या शरीरासाठी चांगली नसते, तर गूळ साखरेपेक्षा कधीही शरीरासाठी चांगलाच. तर गूळ घालून पेढे आपण घरीसुद्धा अगदी मस्त असे तयार करू शकतो. मुलांनीच काय, कुणी जरी खाल्ले तरी अगदी आपल्या मनाला पण छान हेल्दी असे दिल्याचा आनंद वाटेल आणि आपल्यालासुद्धा घरी केल्याचा आनंद होईल. चला तर मग आता त्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत. अगदी काहीच नाही, खूप सोपी पद्धत आहे आणि फक्त आपल्याला खवा मात्र चांगल्या क्वालिटीचा आणायला हवा. आणि जर खवा तुम्हाला आणायचा नसेल, घरीच जर खवा बनवायचा असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर अगदी फुल फॅट म्हशीचं दूध घेऊन तुम्ही पसरट पॅनमध्ये अगदी आटवून तुम्ही खवा तयार करू शकता. आता तोच खवा मी आणलेला आहे, अगदी माहितीच्या ठिकाणून चांगला खवा आणला आहे. तर तो घेतलेला आहे मी 200 ग्रॅम, म्हणजेच वाटीच्या मापाने आपण वाटी अगदी शीग लावून हा खवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपण गूळसुद्धा घेणार आहोत. तर आता मी गूळ किती घ्यायचा ते तुम्हाला नंतर सांगतेच. तर पहिल्यांदा आता हा जो खवा आहे आपल्याला पसरट पॅनवर मंद गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच तो आता जो अगदी आपल्याला घट्टसर दाटसर जो दिसतोय तो आता मेल्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे 2 ते 3 मिनिट आपण मंद गॅसवरती हा आता चांगला गरम करून घ्यायचा आहे. तर आता मी मोकळा करत करत हा भाजून घेते. तर बघा आता हळूहळू तो आता असा मेल्ट होऊन मऊ आणि असा थोडासा पातळसर दिसतो खवा. आता बघा ओलसर दिसायला लागला आहे, म्हणजेच त्यातलं जे आता जे तूप आहे ते रिलीज व्हायला लागले आणि मऊ असा छान त्याला मेल्ट करत दाबत दाबत व्यवस्थित त्याच्या गुठळ्या फोडत फोडत हा आपल्याला खवा मऊ करून घ्यायचा आहे. म्हणजे पेढेसुद्धा अगदी छान मऊ होतील. तर बघा असंच आता 2-3 मिनिट आपण छान असा हा खवा मस्त परतून घ्यायचा आहे.
हा पेढा व्हायला जास्त वेळ पण लागत नाही, जास्त इन्ग्रेडियंट पण लागत नाही. त्यामुळे आता आपण काही शुभ कार्याला पेढे आणतो किंवा आनंदाच्या क्षणी आपण वाटतो सुद्धा इतरांना, अशा वेळेससुद्धा करायला काही हरकत नाही.
आणि हा गुळाचा पेढा आहे, जवळपास बाहेर मार्केटमध्ये जास्त मिळत नाही, त्यामुळे नक्की तुम्ही घरीच करा आणि मुलांना पण आता सुट्टीमध्ये खाऊ म्हणून तुम्ही देऊ शकता. आता गूळ घेतलेला आहे, मी खिसून घेतला आहे. जरासं कोरडा असल्यामुळे तो पावडर दिसते, तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. तर आता 200 ग्रॅम खव्यासाठी मी 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, खिसून घेतला आहे, मात्र फोडून घेऊ नका तुम्ही, म्हणजे एकसारखा व्यवस्थित तो मेल्ट होईल. आणि वाटीच्या मापाने म्हणाल तर शीग लावून आपण खवा घेतलेला होता, तर सपाट वाटी गूळ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडासा जास्त घेऊ शकता, थोडासा कमी पण करू शकता. तर अशा पद्धतीने गूळ टाकल्यानंतर बघा आता हे जे मिश्रण आहे थोडंसं पुन्हा पातळ होतं आणि गुळाचा जो कच्चा वास वाटतो असतो तो थोडासा कमी होतो. आणि एकसारखं व्यवस्थित हलवून आता हा आपण हे मिश्रण जे आहे थोडंसं दाटसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची. तर जोपर्यंत हे जे मिश्रण आहे ते कढईपासून जे सुटत नाही तोपर्यंत घट्टसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तर जवळपास तुम्ही जर शक्य असेल तर गूळ घेताना तुम्ही सेंद्रिय गूळ घ्या, म्हणजेच ही जी पेढ्याची रेसिपी आहे आपली अतिशय हेल्दी बनेल आणि ती सर्वांसाठीच चांगली आहे. त्यामुळे बाहेरून आणण्यापेक्षा जर घरीच केली अशी सर्व व्यवस्थित तर अगदीच चांगलंच. आणि जे दुधाचे जे पदार्थ असतात ते जास्त दिवस टिकून ठेवू नयेत म्हणतात, त्यामुळे थोडे थोडं जरी आपण केलं घरी तरी चांगलं. आता बघा थोडंसं घट्टसर आता पुन्हा व्हायला लागलं आहे, तर त्यामध्ये मी वेलदोडे पावडर टाकलेली आहे, ते टाकून आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता हळूहळू बघा हे थोडंसं मिश्रण जे आहे ते थोडंसं कढईपासून सुटायला लागलेलं आहे. असंच एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता जो गुळाचा जो कलर आहे तोच या पेढ्यांना येतो. आपल्या गुळाचा कलर थोडासा जरासा असा तांबूस होता, जास्त काळा नव्हता, त्यामुळे पेढ्याचा सुद्धा रंग अगदी छानच येणार आहे. तर बघा आता एकदम छान असा गोळा व्हायला लागला आहे आणि हे जे मिश्रण आहे आपण कढईपासून आपलं सुटलेलं आहे. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. तर आता हे जे मिश्रण आहे थोडंसं पसरवून ठेवायचं आहे. ते 2 ते 3 तासासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण पेढ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला हे मिश्रण चांगलं घट्टसर करून घ्यायचं आहे. अगदी लवकर जर पेढे बांधले तर ते असे थोडेसे बसतात, व्यवस्थित होत नाहीत आकार त्याचा, त्यामुळे अगदी मिश्रण जे आहे ते चांगलं घट्टसर व्हायला हवं.
आता बघा, 2 ते 3 तास मी जवळपास ठेवलेलं होतं थंड होण्यासाठी फॅनखाली. आता बघू शकता, अगदी बघा तुम्हाला जाणवतच असेल अगदी घट्टसर झालेलं आहे हे मिश्रण. तर तुम्ही एक साईज व्यवस्थित एकसारखे जर पेढे बनवायचे असेल तर एक माप तुम्ही करू शकता. असं चमच्याचं माप तुम्ही घेऊन असं हातावरती छान असं पेढे बनवू शकता गोल गोळे करून. आणि हे जे आपले विस्कर जे आहे त्याने तुम्ही डिझाईन त्यावरती काढू शकता किंवा तुमच्याकडे वेगवेगळे काही डिझाईन काढण्यासाठी वेगवेगळं काही जर असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता किंवा प्लेनसुद्धा हाताने असंसुद्धा दाबून व्यवस्थित असे पेढे बनवू शकता. तर बघा, जास्त काही अवघड रेसिपी नाही, अगदी सोपी आहे, घरच्या घरी करण्यासारखी. जास्त इन्ग्रीडियंट लागत नाही. खवा, साखर आणि वेलदोडे या तीनच इन्ग्रीडियंटमध्ये हे पेढे आपले तयार होतात खाण्यासाठी आणि सगळ्यांसाठीच हेल्दी होतात. तर अशाच पद्धतीने आपण बघा आता सर्व पेढे करून तयार झालेले आहेत आपले. बघा, डिझाईनसुद्धा काढल्यावरती त्याला खूप मस्त छान असं आलेलं आहे. टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकताय, त्याचा रंगसुद्धा किती छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. बाहेरून आणण्यापेक्षा घरी केलेलं कधीही चांगलंच शरीरासाठी. आणि साखरेऐवजी गुळाचा वापर करून आपण केलेले आहे म्हटल्यानंतर पेढे अगदीच चांगले होतात आणि मुलांना काय मोठ्यांनीसुद्धा खाल्ले तरीसुद्धा चांगलेच. तर चला तर मग तुम्हाला ही पेढ्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करून पण सांगा मला. आणि आपल्या चॅनलला अजून तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर बघा, अगदी मऊ छान असे ताजे असल्यामुळे अतिशय सुंदर असे पेढे आपले हे तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळतील असे. तर बघा, चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.